मुबारक गोड तांदूळ आणले बिर्याणी मस्त आणि एक नंबर बिर्याणी करायच्यात मस्त.
नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर आज बनणार आहे मस्त अशी चिकन बिर्याणी. तरी ते आणलेले तांदूळ आणि ते मी भिजत घालून ठेवले तरी बघा, तर मग तांदूळ आणलेले. तर आज मस्त अशी बिर्याणी करायची आहे. आणि ते घेतले मी लसण, अद्रक, टमाटो, कांदा आणि कोथिंबीर आणि ते मिरची कट करून घेतलेली आहे. मिरची काही तर हे नाही आहे, ताजी ताजी काल परवाची. आणि ते दिदीला आता मॅगी करायची आहे, तर थोडासा तिला कांदा कट करून ठेवते तिच्यासाठी. तर आज मस्त अशी एक नंबरच बिर्याणी करायची आहे का नाही हो?
हो.
दादूच्या बड्डेच्या दिवशी आम्ही काही बिर्याणी वगैरे करून खाल्लीच नव्हती, तर म्हटलं आज करावं बिर्याणीचा बेत. तर चला मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा, कारण की मी कशी बिर्याणी करते तर तुम्ही नक्कीच बघा. व माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आणलेले मस्त अर्धा किलो चिकन आणि एक किलो तांदूळ आणला होता. त्यातले इतके मी पावशेर इतके काढून ठेवलेत आणि पाऊन तीन पाव असे मी इथे भिजत ठेवलेले आहे, कारण की ना भिजू घालून मस्त अशी बिर्याणी करणार आहे. एकदम अशी मोकळी सळसळीत बिर्याणी करायची आहे. तर चला आपण जाऊया किचनकडे. तर किचनचे हाल पहा आता किती,
आली किचनची.
हे बा कशी हाल करून ठेवले किचनची पहा. हे चहाचे डाग तरी मी घरी राहू लागले, इतकी स्वच्छता ठेवून पण सवून सारखंच होऊन जाते. तर हम्म.
ते आता काम पडते समजा.
कारण की लाईटचा भरोसाच नाही आहे.
काय करते आता?
अगोदर पेस्ट तयार करून लाईट मस्त मी लवंग मिरे तर मी किचन वाट्यावरतीच कट करून घे, बारीक करून घेते आणि थोडंसं आवडतं
खडा मसाला बारीक केला का?
कारण की काय होतंय त्याचं टेस्ट भारी येते आपलं कट करून घेतल्याच्या नंतर.
बिर्याणीला चव येते.
धुवून घेतले.
लो ट ल ड ट ब ड
चिप्स तळले होते, ते चिप्स तर पडेल बरं.
ड घ ड घ ड
दिदीचं राहू दे दिदी बाजूला.
ड प
हा एक वाटी प्लेट घ्या. तर आता इथे कट करून घेतलेला कांदा मी ते टाकून देते.
न न.
बरोबर.
घर मन मन
इथे कांदा लाल होईपर्यंत मी इथे तांदूळ स्वच्छ करून घेते.
मन
अजून एक दोन पाण्यानं
मा मा
तांदूळ स्वच्छ करून आणि दादा अभ्यास करू आला काय?
मग
वाचू लागलो.
वाचू लागला का?
मग मला वाचता येत नाही म्हणून वाचू लागलो. म म
वाचता येत नाही म्हणून वाचू लागला. वाचता येतं म्हण. वाचता वाचासाठी वाचतो म्हणे.
म
तांदूळ किती मोठे झाले. इथं मस्त आता तांदूळ स्वच्छ करून घेतले.
श र श र
एकच नंबर बिर्याणी होती तांदळाची.
स र स र ह
इथे लगेच मीठ टाकून घेते.
हे कोणते कोणते मसाले घेतले?
ह
दादा एक मिनिट. इथे घेतले मी प्रवीण पावडर, इथे घेतला सुहाना पावडर, त्यानंतर घेतला गरम मसाला, लाल तिखट, हळद पावडर आणि आपलं चवीनुसार मीठ. आणि ते मस्त असा खडा खडा मसाला कट करून घेतलेला आहे.
बारीक करून घेतलेले.
हम्म. ते
य न य न य न य
काय टाकायचं आता?
टमाटर कट करून
घ स न घ न श
तेज पत्ता पाहिजे थोडासा तेज.
न कर शंकर कर क क न
दही पाहिजे असतं थोडंसं.
क ध
बिगर दह्याची बिर्याणी भारी होती आपली.
होती पण दही असं आणखीनच टेस्ट येईन भारी.
ध र ल र.
ताजी ताजी मस्त शेतातली कोथिंबीर आहे.
पहले
बारीक कट करून घेतली कोथिंबीर.
हम्म.
मम्मा चाललंय. काय?
अद्रक पेस्ट केलेली, आता मी ती पेस्ट टाकून देते. तर हे बघा मस्त अशी पेस्ट चांगलीच ऑर्डर आली की एकदम मस्त आणि भारी झणझणीत आणि चमचमीत बिर्याणी व्हायलाच पाहिजे, कारण की त्यांनी आणलेले मुबारक गोल्डन तांदूळ, त्याच्यामुळे त्यांना आता एकदम मस्त अशी भारी बिर्याणीच खडा मसाला कट करून घेतला तो टाकते. कट करून घेतला तर ते टाकून देते मस्तपैकी. मस्त छान असे तेलाच्या बुडबुड्या निघा लागल्या आणि इतकं छान मस्त असं सेंट वास येऊ लागलाय ना, छान वास येऊ लागला. त्यानंतर आता पावडर घेतले ते टाकून देते सगळे सोबतच.
वास येऊ लागलाय ना घरामध्ये, तर मस्त असं खूपच छान वास येऊ लागला आहे. तर अजून केल्याच्या नंतर एवढी भारी बिर्याणी होणार तर एकच नंबर. तर चला मग आता राहिलेले फ्रेश करून घेते. बाजूला दीदीला मॅगी, कारण की दीदीला चिकन बंद केलं आहे तर तिला मॅगी आणि सुहाना मसाला पावडर टाकलं होतं ना, आणि ते आणले मॅगी मसाला. तर आता मी ते मॅगी मसाला टाकून देते.
तांदूळ.
दादू
हात ना घालू मग, हात ना घालू.
तर तिथे जो मॅगी मसाला आणला तो टाकून देते, कारण की त्यांना पण भाज्या बिर्याणी एकदम मस्त अशी छान होते. त्यानंतर आणलेलं डबल आणखीन सुहाना पावडर, कारण की तो पहिल्याने टाकलं तर थोडंसंच होतं म्हणे, तर आता जास्त टाकते थोडंसं, म्हणजे कसं आहे बिर्याणीला आणखीन छान अशी चव येईन म्हणून थोडंसं तुम्ही जे मसाल्याचं पाणी होतं वगैरे ते टाकून देते. थोडीशी कोथिंबीर टाकून देते, आणि कसे टेस्टिंग भारी लागते म्हणून थोडीशी टाकली, थोडीशी नंतर पण टाकते ती. तर आता इथे चल ना, ते मस्त चिकन धुतलेलं आहे, तर आता मी ते टाकून देते. पाणी भिजलं काय वेळेला, तर या पद्धतीनं करायची आहे. वास कसा येऊ लागला?
एकच नंबर, एकच नंबर.
हम्म
तोंडालाच पाणी आलं आता.
हम्म Harshuच्या पप्पाच्या तोंडाला पाणी आलेलं आहे. तर आता ते कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या मी काढून घेते, कारण की चिकन पण मस्त असं शिजतं. जास्त नाही शिजून द्यायचं, फक्त पंच्याहत्तर ऐंशी टक्के शिजून घ्यायचं.
नॉर्मल
मग तांदूळ टाकल्याच्या नंतर बाकीचं राहिलेलं शिजून जातं. आणि ते मस्त असे तांदूळ पण छान भिजले गेलेत. हे पहा. चला आता शिट्टी तीन शिट्ट्या काढून किचनचं जे काय हलवलेलं ते व्यवस्थित करून घेते.
आवरून घे.
जेवण झालं का बोर होतंय मग भांडे घासायला. जेवण लवकर थोडे थोडे भांडे घासून घेतलं, टेन्शन नाही राहत.
घ्या आता.
राहिलं ना चला ये पुढं समोर. तुम्हाला थोडंसं रस्सा काढणे ना मग
वा वा वा.
भारी झालं.
तर मी ते रस्सा काढते तुम्हाला आता.
मी हॉटेलला जर गेलो खायला तर बा बिर्याणी तर रस्सा घेतल्याशिवाय खातच नाही.
म्हणले नशन म्हणले नशन.
हो, तुला बी नेईन ना हॉटेलला बिर्याणी खायला.
मला
बस झालं का?
बस बस बस
मला नाही, पण कोणाला नाही वाटत.
बस बस. सर दादू,
तर आता एवढं थोडंसं तेल वगैरेच राहिलेलं आहे. आता मी याच्यात हे तांदूळ सोडून देते.
दादू हात तुला.
मी स्किप करा आता. केलं का? तर आता इथं मस्त असं एकजीव करून घेते. दादू चुबेच ना, तसं नाही करू ना.
कुठे हो? भूक लागली का त्याला?
हम्म.
हम्म.
हम्म?
हम्म.
का खोटी खोटी लागली?
पाच पाच मिनटं पाच मिनटात बिर्याणी होती, पाच मिनटात. भूक लागली तर बिर्याणी म्हणल्यावर लय भूक लागली का दादा?
तर आता मी इथं पाणी टाकून देते अंदाजेनुसार. तुम्हाला सुद्धा.
सांगा ना, बिर्याणी म्हणलं.
भूक लागेल पण झोप येऊ लागली.
तुला भूक लागत आणि झोप येते का दादा? दादा.
काय?
पोरी स्वभाव खरं सर येणार नाही, लेकी जाते ती. चिकन असलं ते मुद्दाम झोपाचं सोंग करतो, इतका बदमाश आहे
हम्म.
मुद्दाम नाही करत मम्मी मी.
दादू. मग कोथिंबीर टाकते थोडीशी तुला.
बारीक घेतली कोथिंबीर कापूनच मस्त आणि
तसं टाकून देते. तीन शिट्ट्यात बिर्याणी ओके होऊन जाते.
तीन शिट्ट्यात बिर्याणी ओके.
हम्म. बिर्याणी शिजायला तरी दादू पहा, असं मटन चिकन अंडे म्हणलं का दादू दादू खोटं खोटं सोंग करून घेतोय.
अरे जायला खोटं नाही म्हणत मी.
कोण म्हणतं असं हे फोन पायासाठी सगळं?
जाय.
मग दे इकडं ते फोन. असं कोण नाही म्हणा मग फोन राहू दे तिकडं, मला नाही पाहायचं आहे, मी झोपून जातो. सगळे बाणे दादूचे. तर चला मग आता टाकलेली मस्तपैकी बिर्याणी दीदीच्या हाताने करीन ती आणखी निजरण मला.
मॅगी करते.
तर दीदीला मॅगी करायची आहे, पण ती तिच्या पद्धतीने मस्त छान अशी मॅगी करते.
तीनशे लोकवानी, तीनशे लोकवानी.
तीनच्या लोकांनी दीदी बिर्याणी करून खाती आहे की नाही दादू?
बिर्याणी नाही, मॅगी.
अरे हा, बिर्याणी नाही, मॅगी. तर चला मग आता मी तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते बिर्याणी कशी झाली. तर हर्षाने दादूला काही कंट्रोल आहे नाही की तुम्हाला दोघाला दोन ताटं ताटं की तुम्हाला दोघाला इकडं बघ. हा जसं इकडे करून याच्यात करायचं त्याच्यात. हा झाला आता जसं रंग टाकायला दमच नाही पोराला. दादूला नंतर द्यायचा का आता द्यायचा?
आताच.
सांगा. हा मग. बिर्याणी झालेली आहे आणि दीदी मॅगी खाती आहे. तर मी आता बॅग काय झाली हो बिर्याणी?
एकच नंबर झाली बिर्याणी.
हा का? काय झालं दादू?
एक एकदम अंदाज. हे नाही का मम्मी मम्मी मम्मी.
हा फक्त कस का मॅगी खाताय?